नमस्कार. अष्टविनायक कलामंच ऑनलाइन काव्यवाचन स्पर्धा क्रमांक पाच. माझे नाव विजय गोरख सोनगिरे. माझ्या कवितेचे नाव आहे प्रेम आणि <clears throat> कवीचे नाव आहे विजय गोरख सोनगिरे, अर्थात मी स्वतः. प्रेम केले होते मी तुझ्यावर जीवापाड, प्रेम केले होते मी तुझ्यावर जीवापाड, अशी का सोडून गेलीस तू डोंगऱ्या पल्याड, अशी का सोडून गेलीस तू डोंगऱ्या पल्याड. तुला सोडायचेच होते मग प्रेम का केले, तुला सोडायचेच होते मग प्रेम का केले, तूच सांग आता माझे काय ग चुकले, तूच सांग आता माझे काय ग चुकले. प्रेम हे काय असते तू मला शिकविले, प्रेम काय असते तू मला शिकविले, मग असे का ग तू मला फसविले, मग असे का ग तू मला फसविले. किती छान दिवस होते आपले प्रेमाचे, किती छान दिवस होते आपले प्रेमाचे, आता तूच सांग तुझ्याशिवाय कसे जगायचे, आता तूच सांग तुझ्याशिवाय कसे जगायचे. तुझा हवा होता मला अजून सहवास, तुझा हवा होता मला अजून सहवास, आता एकटा कसा करू हा जीवन प्रवास, आता एकटा कसा करू हा जीवन प्रवास. मी तुझ्यासाठी पाहिली होती स्वप्ने सगळी, मी तुझ्यासाठी पाहिली होती स्वप्ने सगळी, प्रेमाच्या बंधनात मी अडकलो तू झाली मोकळी, प्रेमाच्या बंधनात मी अडकलो तू झाली मोकळी.
असे कधी वाटले नव्हते तू मला सोडशील. असे कधी वाटले नव्हते तू मला सोडशील. खरंच ग मी तुझ्या प्रेमात राहिलो गाफील. खरंच ग मी तुझ्या प्रेमात राहिलो गाफील. रोजच तुझी आठवण येते सकाळ संध्याकाळ. रोजच तुझी आठवण येते सकाळ संध्याकाळ. तूच सांग कधी संपणार हा विरहाचा काळ. तूच सांग कधी संपणार हा विरहाचा काळ. किती तुझी वाट पाहावी सांग ग सखे. किती तुझी वाट पाहावी सांग ग सखे. संपता संपता संपत नाही ग ही दुखे. संपता संपता संपत नाही ग ही दुखे. मला वाटले होते तू पुन्हा येशील माझ्या जीवनी. मला वाटले होते तू पुन्हा येशील माझ्या जीवनी. पण गेले ते दिवस ग फक्त राहिल्या त्या आठवणी. पण गेले ते दिवस ग फक्त राहिल्या त्या आठवणी. तूच होतीस ग माझ्या जीवनाची आशा. तूच होतीस ग माझ्या जीवनाची आशा. तुला कशी कळली नाही ग खऱ्या प्रेमाची भाषा. तुला कशी कळली नाही ग खऱ्या प्रेमाची भाषा. माझ्या हृदयात तुझी जागा कायम असावी. माझ्या हृदयात तुझी जागा कायम असावी. आता एकच इच्छा आहे तू सुखी राहावी. आता एकच इच्छा आहे तू सुखी राहावी. आता एकच इच्छा आहे तू सुखी राहावी, सुखी राहावी, सुखी राहावी. धन्यवाद.